सध्या संपूर्ण Maharashtra त आणि विशेषतः मुंबई, ठाणे, kalyan डोंबिवली परिसरात दहीहंडी उत्सवाची तयारी जोमात सुरू आहे. विविध मंडळांकडून सराव सत्रांना सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर kalyan पूर्व येथील संघर्ष मित्र मंडळाने आपल्या पहिल्याच वर्षी उत्साहात सरावास प्रारंभ केला आहे. दहीहंडी उत्सव अवघ्या काही आठवड्यावर येऊन ठेपला असून मंडळांनी सरावास सुरुवात केली आहे. यंदा नव्याने उदयास आलेले संघर्ष मित्र मंडळ श्री छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी kalyan पूर्व यांनी पहिल्याच वर्षी जोरदार तयारीचा आरंभ केला आहे. या मंडळाच्या सरावाचा शुभारंभ kalyan पूर्वच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला. त्यांनी मैदानात श्रीफळ फोडून सरावास अधिकृत सुरुवात केली. या कार्यक्रमाला आमदार सुलभा गणपत गायकवाड, समाजसेवक धनराज पाटील, शिवाजी आरोटे, अध्यक्ष देवेंद्र गावकर, सेक्रेटरी अक्षय सोनावले, खजिनदार किरण गिरी, सल्लागार अर्जुन सोनावणे, ललित हांदे, सूरज पाटील आणि संघर्ष गोविंदा पथकातील सर्व उत्साही सदस्य उपस्थित होते. मैदानावर उमटलेला उत्साह आणि गोविंदाच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. संघर्ष मित्र मंडळाचे हे पहिले वर्ष असले तरी त्यांचा जोश आणि नियोजन पाहता यंदाच्या दहीहंडीमध्ये ते लक्ष वेधून घेणार हे नक्की. गौरव सरवणकर, janshakti, kalyan.